नमस्कार सर.
नमस्ते.
आपण कधी आलात या ठिकाणी?
या ठिकाणी मी सकाळी 11 वाजता नगर MIDC Nagapur इथून आलेलो आहे.
आश्रमाची व्यवस्था आपल्याला कशी वाटली?
आश्रमाची व्यवस्था एकदम सुंदर आणि उत्तम होती पहा.
कुठली गोष्ट आपल्याला आवडली?
इथलं जे नियोजन आहे, पार्किंग व्यवस्था, नंतर एंट्रन्स, नंतर जेवणाची सोय, नंतर आरामाची सोय, पाण्याच्या पिण्याची सोय एकदम सुंदर होती पहा.
जी काय व्यवस्था आज आश्रमाने या ठिकाणी आपल्याला दिली त्याबद्दल किंवा त्या पोटी आपल्याकडनं काही चार्जेस किंवा काही पैसे आपल्याकडनं आकारण्यात आलेत का?
नाही, या ठिकाणी सर्व सुविधा निःशुल्क होत्या. कुठल्या प्रकारची आकारणी आकारलेली नाही आणि सेवाभावी वृत्तीने सर्व घटना हे सेवक करीत होते.
नगरमध्ये असं आणखीन काही आश्रम आपल्याला बघायला मिळालं का?
नगरमध्ये असे बरेच आश्रम आहे, पण या आश्रमाची सुरुवात प्रथमच झालेली आहे, तर आम्हाला सुंदर आवडलेली आहे.
तुम्हाला या आश्रमामध्ये असं काय वेगळं असं काही वाटलं का?
वेगळं काही नाही. या ठिकाणी आपल्याला जर मोक्ष पाहिजे असेल तर आपल्या जीवनामध्ये आपण सत्संग करावा आणि ब्रह्मा विष्णू महेश याच्याही पलीकडे कबीर यांचं देवत्व आहे बुवा. आणि या ठिकाणी आपल्याला मोक्ष प्राप्त करायचा असेल तर आपण आपल्या कर्म चांगलं ठेवावं, प्रामाणिकपणे वागावं, शुद्ध आचरण ठेवावं, अशा काही गोष्टी आम्हाला या आश्रमामधून शिकायला मिळाल्या.